नमस्ते. आज एक थॉट वाचण्यात आला. तो थॉट असा आहे की prayer must be your lifestyle, not just an emergency contact. याचा अर्थ सिम्पल आहे आणि खूप मिनिंगफुल आहे, खूप डीप आहे. याच्यामध्ये जो अर्थ आहे तो आपण नेहमी बघतो की आपण ईश्वराला कधी आठवतो. आपण रोज त्याला आठवतो, रोज प्रे करतो की आपल्याला ज्यावेळेस जास्त गरज असते त्यावेळेस आपण त्याला प्रे करतो. या दोन गोष्टींमधले फरक समजून घ्या. ज्यावेळेस तुम्ही इमर्जन्सीमध्ये प्रे करता त्यावेळेस तुम्ही तुम्हाला काहीतरी त्यांच्याकडून एक्सपेक्टेड असतं, त्या डिव्हिनिटीकडून काहीतरी एक्सपेक्टेड असतं, तुम्हाला काही काम करून त्यांच्याकडून घ्यायचं असतं. त्यावेळेस तुम्ही इमर्जन्सीमध्ये प्रे करण्याचा प्रयत्न करता आणि त्यावेळेस त्या प्रेयरला तितक्या लवकर रिस्पॉन्स मिळेलच की नाही असं सांगता येत नाही. आणि मग आपण म्हणतो की देव नाही आहे, देव प्रेयर्सना रिस्पॉन्स करत नाही किंवा काही नाही, अशा आपल्याला वेगवेगळ्या धारणा बनायला सुरुवात होतात. पण जर तुम्ही खऱ्या अर्थाने विचार केलात तर तुम्ही जस्ट फक्त इमर्जन्सीमध्ये त्यांना आठवण्याचा प्रयत्न केलात तर कसा रिस्पॉन्स येईल? तुमचे प्रेयर ही लाईफस्टाईल असली पाहिजे. फक्त प्रेयर आपल्याला त्याच्याकडून काही मिळावं यासाठी नाही केली पाहिजे, तर प्रेयर आपण यासाठी केली पाहिजे की बाबा तू ऑलरेडी खूप गोष्टी दिल्यात, आपण मोजू शकत नाही एवढ्या त्यांनी गोष्टी दिल्यात आणि त्या गोष्टीसाठी आभार मानण्यासाठी कधीतरी प्रे केलं पाहिजे. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी त्याच्याकडून मागू शकता, कारण की तू ईश्वर तुमची डिव्हिनिटी तुम्ही पॅरेंटप्रमाणे कन्सिडर करता, तुमच्या पालकांप्रमाणे, आईवडिलांप्रमाणे तुम्ही त्यांना मानता. त्यामुळे तुम्ही आईवडिलांकडे नाही मागणार तर कुणाकडे मागणार? त्यावेळेस तुम्ही मागा, पण ज्यावेळेस ती गोष्ट मिळाली आहे त्या गोष्टीसाठी त्यानंतर आभारसुद्धा व्यक्त करा. ज्या गोष्टी त्यांनी दिल्यात त्यासाठी सुद्धा तुम्ही त्यांना थँकफुल व्हा, तुम्ही ग्रेटफुल राहा की त्यांनी खूप गोष्टी दिल्या. त्यांनी सनलाईट पाठवली आहे, पण त्या सनलाईट बरोबर त्यांनी कधी बिल नाही पाठवलेलं. सो त्या गोष्टीसाठी तुम्ही थँकफुल राहा. तुम्हाला जे श्वास तुमचे चालू आहे त्यासाठी तुम्ही थँकफुल राहा. ज्या तुम्हाला प्युअर वॉटर मिळतं आहे, चांगलं पाणी, चांगल्या क्वालिटीचं पाणी तुम्हाला मिळतं आहे, जेवायला चांगलं मिळतं आहे, तुम्ही दोन टाईमचं जेवण प्लस ब्रेकफास्ट या सगळ्या गोष्टी करू शकता, त्यासाठी तुम्ही त्यांना thank you म्हणा. तुमच्या बॉडीमध्ये इंटरनल सगळे ऑर्गन्स तुमचे व्यवस्थित आहेत, बाह्य ऑर्गन्स तुमचे सगळे व्यवस्थित आहेत, त्यासाठी तुम्ही त्यांना thank you म्हणा. त्यांनी, ईश्वराने, डिव्हिनिटीने आपल्यासाठी जे केलं आहे हे आपण शब्दात एक्सप्रेस नाहीच करू शकत आहे, कारण की त्यांनी जे केलं आहे ते शब्दाच्या पलीकडे आहे. त्या शब्दाच्या आपण लिहू नाही शकत, शब्दात व्यक्त नाही करू शकत, एवढ्या गोष्टी दिल्यात. आपण रोज रात्री झोपताना दुसऱ्या दिवशीचा अलार्म लावतो, पण तो अलार्म आपण कोणत्या भरोशावर लावतो, कोणत्या विश्वासाने लावतो, काय गॅरंटी आहे की आपण उद्या उठू शकतो? पण त्या डिव्हिनिटीवर आपला ट्रस्ट असतो कुठे ना कुठे तरी, ती श्रद्धा असते की आपण उद्या उठू, त्यासाठी आपण तो अलार्म लावतो. त्या ट्रस्टसाठी तुम्ही thank you म्हणा.
रोज सकाळी तुम्ही घरातून बाहेर पडता, संध्याकाळी माघारी येता, तर माघारी येणं प्रत्येकजण माघारी येईल याची गॅरंटी नसते आणि तुम्ही माघारी सुखरूप घरी आलात त्यासाठी thank you म्हणा. तुम्ही जेवण करता, जेवण करून आरामात झोपी जाता, त्या त्याच्यामध्ये त्यानंतर तुमच्या बॉडीमध्ये जे तुम्ही खाल्लंय त्या डायजेशनचं काम कोण करतंय? कुठली तरी एक फोर्स आहे, जो कुठली तरी एक शक्ती आहे जो twenty four by seven constant तुमच्यासाठी काम करते, त्यासाठी तुम्ही thank you म्हणायला शिका. प्रेयर्स तुम्ही यासाठी करा, तुम्ही प्रार्थना, तुमची उपासना दरवेळेस काहीतरी मागण्यापेक्षा कधीतरी तुम्ही जे दिलंय त्यासाठी थँकफुल म्हणायला सुरुवात करा. कधीतरी त्यांना thanks म्हणण्याचा प्रयत्न करा, कधी कधी निवांत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा. रोज तर आपण मागतच असतो ही गोष्ट ती गोष्ट, पण कधी कधी त्यांना सांगा की जे दिलंय त्यासाठी thank you, जे करत आहात तुम्ही त्यासाठी thank you. Even तुम्ही जे thank you म्हणताय ना, ती बुद्धी तुम्हाला जी होतीये त्यासाठी सुद्धा तुम्ही त्यांना ग्रेटफुल असलं पाहिजे. तुम्ही अभ्यास करता, तुमच्या लक्षात कसं राहतं, कुठली तरी एक शक्ती कार्य करतं ना, म्हणून देवी सुक्तात म्हटलं, या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. म्हणजे जे तुम्ही वाचता, जे बोलता, जी शक्ती आहे, जी मेमरी आहे, जी तुम्हाला लक्षात राहतं, ती सुद्धा त्या भगवतीची आहे. त्यामुळं तुमचा प्रत्येक क्षण हा त्यांच्यामुळे चांगला होत असतो. त्यांच्यामुळे तुमच्या लाईफमध्ये बऱ्याचशा गोष्टी किंवा पूर्ण लाईफच तुमचं त्यांच्यामुळं चालत असतं. त्यासाठी तुम्ही thank you म्हणण्याचा प्रयत्न करा. रोज तुम्ही तुमच्या लाईफमधली पाच दहा मिनटं का होईना तुमच्या डिव्हिनिटीसाठी, तुमच्या आराध्यासाठी, तुमच्या ईश्वरासाठी देण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही असं देऊ शकलात तर तुमच्यासारखं सुखी आयुष्य कुणाला जगता नाही येणार. कारण की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या ईश्वराला सोबत घेऊन चालता, तुम्ही त्याच्याशी संबंध बनवता, त्यावेळेस तुमच्या लाईफमध्ये आपोआप पॉझिटिव्ह गोष्टी घडतात. माणसाच्या लाईफमध्ये दुःख येतं, माणसाच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतात, त्याचा अर्थ काय असतो की त्याच दादाश्रीजी, माझे गुरु दादाश्रीजी म्हणतात की तुमच्या लाईफमध्ये दुःख येतात, तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतात, त्याचं कारण एकच आहे की तुमचा तुमच्या ईश्वराबरोबर जो संबंध आहे तो कमी झालेला असतो. ज्यानं एवढं दिलं की आपण मोजू नाही शकत, त्याच्यासाठी आपण थोडा वेळ का होईना दिला पाहिजे. पाच मिनटं द्या, दहा मिनटं द्या, सुरुवातीला दोन मिनिटांनी सुरुवात करा. प्रार्थना कोणतीही करा, तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये ते त्या लँग्वेजमध्ये करा. प्रार्थनेला कोणतेही बॅरियर नाही आहे. प्रार्थना ही मनापासून केली, श्रद्धेनं केली तर ती उत्तम फळ देते. तुम्हाला कोणतीही नाही गोष्ट येते प्रार्थनेतली, तुम्हाला एखादं स्तोत्र येत नाही आहे, मंत्र येत नाही, that is fine. तुम्ही त्या गोष्टींवर बिलीव्ह करत नाही त्यासाठी तरीही ओके. पण तुम्ही रोज ज्याच्याबरोबर तुमचा संबंध आहे, जो तुम्हाला twenty four by seven protect करत असतो, तुमच्या सगळ्या गोष्टी सांभाळत असतो, त्याच्यासमोर तुम्ही रोज पाच मिनटं का होईना बोला. छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या एक्सप्रेस करा, छोट्या छोट्या गोष्टी सांगा, तुमचा दिवस कसा गेला ते सांगा, जो दिवस गेला, ज्या पॉझिटिव्ह गोष्टी घडल्या, निगेटिव्ह गोष्टी घडल्या, त्या सगळ्या सांगण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुमच्या लाईफमध्ये कसे पॉझिटिव्ह आणि हॅपी चेंजेस घडताना दिसतात. त्यामुळे प्रेयर हा तुमच्या डेली रुटीनचा भाग असला पाहिजे. रोज संकल्प करा की एकतर घरातून बाहेर पडताना तुम्ही प्रे करून बाहेर पडा आणि घरा आणि तुमचा डे सुरुवात कर एंड करताना तुम्ही प्रेयरनी करा आणि बघा लाईफमध्ये किती पॉझिटिव्ह चेंजेस येत आहेत, किती तुम्ही समाधान तुम्हाला मिळायला सुरुवात होते. तुम्ही प्रयत्न करून बघा, तुमचे अनुभव शेअर करा प्रेयर्सबद्दलचे. हा एपिसोड आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसोबत. तोपर्यंत स्टे ब्लेस्ड, स्टे हॅपी.